12 वाजेपर्यंत आमच्या पाळण्याचा कार्यक्रम होतो, त्यानंतर सर्व महिला सुरक्षित घरी गेल्या म्हणून त्यात धोका येईल. तुमच्या घरच्या मुलांच्या भरोशावर आपलं घरच्या महिला घरी जायला पाहिजे सेफली, पोलिसांच्या भरोशावर नाही. तुमच्या शहर सेफ असलं पाहिजे. माझ्या शहर पूर्ण गुंडा आहे, पण पोलीस येऊन आम्हाला बंदोबस्त करणार, आम्हाला सुरक्षा देणार, असा नको. आपलं पूर्ण शहर सेफ ठेवू. हे काय होत आहे, आज कोणाला कोणाचे फ्लेक्सी बॅनर दिसत आहे, ते बटन ना घालता त्यांचा फोटो लागलेला आहे, ते इंस्टाग्रामला ते फोटो टाकतात, रील टाकतात, ते बघून आमच्या घरचा मुलगा पण तेच करतात. त्यांना पण वाटत आहे मला पण लाईक पाहिजे, मला पण शेअर पाहिजे, मी पण करतो. असं करत करत ते वेगळ्या दिशेत जात आहे. आणि जे मागे बसलेले मंडळी आहे, भाऊ आपल्याला मी काही कमी बोलत नाही, पण आपण जरा विचार करा. मागच्या अनुभवातून सांगतो मी, जे सर्वात मोठा मंडळाचे अध्यक्ष जे आहे त्यांचा मुलगा तुम्ही काय करतात विचारलं तर ते पुण्यात मेडिकल करतात किंवा बाहेर देशाचे PG करतात, MS करतात, असं चालू आहे. तुम्ही इथंच नाचगाणं करत बसलेला आहे. आपण काहीतरी व्हावे यावर लक्ष द्यावा. इथं येऊन कोणी फुकटात डीजे लावून दिलं, तुम्ही तिथं येऊन नाचगाणं केलं, त्या एक दिवशी तुमच्या छान गेलं, यात काय विषय नाही, विषय होणार नाही. ते काय काही टाइमला गाडी आम्ही अडवलं, डीजे गाडी पोलीस स्टेशनला जमा केलं, कोणी फोन केलं किंवा गाडी सोडलं किंवा त्या दरम्यान तुम्ही घेराव घातलं, गुन्हे दाखल झालं तर विनाकारण तुमचं भविष्य उद्ध्वस्त होईल. अशा कोणाचे करायची इरादा नाहीये, उद्देश नाहीये. आपला सर्वांकडून सहकार्य मिळेल हेच अपेक्षा आहे. आपण जे म्हटलेलं आहे सर्व जे स्टेजेस काढायची म्हणून रास्तामधून ते नक्की करू. इतर कुठल्याही प्रायव्हेट पार्टीला, कुठलाही पक्ष असो, कोणाला स्टेज लावू द्यायची नाही. यांचे जे मध्यवर्ती मंडळचे जे आहेत त्यांचे एक राहील.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.